गारगोटी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा कधी उभारणार? जुन्या ST stand परिसरातील पत्र्यांच्या खोक्यांची अतिक्रमणे कधी निघणार? भुदरगड तालुक्याचे मुख्य ठिकाण गारगोटी शहर आहे. या गारगोटी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा कधी उभारणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी लोकसभा निवडणूक वेळी गारगोटी येथील हुतात्मा चौकमधील सभेत आपला पहिला निधी या पुतळ्यासाठी देणार असल्याचे जाहीर केले होते. खासदारकी होऊन अनेक महिने झाले, पण अद्याप या निधीची उपलब्धता झाली नाही. या पुतळ्यासाठी गारगोटीकरांनी जागा शोधावी, आपण निधी देतो, असे खासदार शाहू महाराज व आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी सांगितले होते. गारगोटी शहरात ग्रामपंचायत गारगोटीमध्ये सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. यावेळी जुन्या ST stand परिसरातील 39 गुंठे या जागेमध्ये या गारगोटी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी ठराव करण्यात आला, पण याची पूर्तता अजून काही झाली नाही. या 39 गुंठे जागेमध्ये पत्र्याच्या खोक्याची अतिक्रमण आहे. ह्या ठिकाणी मटका व्यवसाय जोरात चालतो. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर याच गारगोटी शहरातील आहेत. यामुळे हा प्रश्न आता तरी सुटणार काय व या 39 गुंठे जमिनीतील पत्र्यांच्या खोक्याची अतिक्रमण निघणार, या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा थाटात उभा राहणार काय, याकडे संपूर्ण भुदरगड तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. सहयाद्री धुरळासाठी मुख्य संपादक नितीन बोटे.